सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर, मंगळवेढा, माढा व मोहोळ तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे त्वरित पंचनामे होऊन नुकसानग्रस्तांना सरसकट भरपाई मिळावी, अशी मागणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. पंढरपूर, मंगळवेढा, माढा व मोहोळ हे तालुके पूर्वीपासूनच दुष्काळजन्य परिस्थितीला तोंड देत आलेले आहेत. या परिस्थितीतून तोंड देत कशीबशी पिके जतन केली होती, परंतु अशातच या तालुक्यातील गावांना काही दिवसांपासून अवकाळी पावसासह वादळी वाऱ्यांचा मोठा फटका बसलेला आहे. या अवकाळी पावसामुळे हातातोंडाला आलेल्या पिकांसह केळी, डाळिंब, द्राक्षे व आंबा आदी फळबागा शेतकऱ्यांच्या राहत्या घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. दुष्काळामुळे अगोदरच शेती आपली पिके जगवण्यासाठी संघर्ष करीत असताना अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे पिकासह राहत्या घरांची छत्रे, पत्रे उडून मोठे नुकसान झाले आहे. यामधून बळीराजाचे संसार उघड्यावर आला आहे. त्यांना दिलासा देण्यासाठी आर्थिक मदतीची अत्यंत गरज आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावरती फडणवीस यांनी त्या प्रश्नी त्वरित तोडगा काढण्यासाठी राज्य सरकार पूर्ण कार्यक्षमतेने कार्य करत असल्याचे सांगितले. राज्य सरकार झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई देण्यासाठी पूर्णपणे सकारात्मक असल्याचे अभिजित पाटील यांनी बोलताना सांगितले.